फुरसुंगी पोलिसांची धडक कारवाई! चोरट्याकडून तब्बल एक लाख पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने वडकी परिसरात सापळा रचून आरोपी प्रसाद राहुल यशवंत, वय वीस, याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीचा माल आणि वापरलेली ॲक्टिव्हा दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे, पो हवालदार हरिदास कदम तसेच दयानंद कांबळे आणि त्यांच्या पथकाने केली असून या कामगिरीतून एक घरफोडी आणि एक दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. ही यशस्वी कामगिरी उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त अनुराधा उदमले मॅडम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. फुरसुंगी पोलिसांची ही कारवाई पोलिसांच्या दक्षतेचे आणखी एक उदाहरण ठरली आहे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपला आवडता न्यूज चॅनल दैनिक व साप्ताहिक विशाल संविधान.